यवतमाळ जिल्ह्यात मुसळधार पावसाने हाहाकार माजवला आहे. हवामान खात्याने दिलेल्या येलो अलर्टनुसार सकाळपासून उमरखेड, महागाव आणि पुसद तालुक्यात जोरदार पाऊस पडत आहे. त्यामुळे या भागातील नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत आणि अनेक ठिकाणी वाहतूक ठप्प झाली आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने जिल्हाधिकाऱ्यांनी या तीनही तालुक्यातील शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली आहे. यवतमाळ जिल्ह्यात सकाळपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत झालं आहे. विशेषतः उमरखेड, महागाव आणि पुसद तालुक्यांना या पावसाचा मोठा फटका बसला आहे. पावसामुळे अनेक गावात पाणी साचले असून नद्यांना पूर आला आहे. त्यामुळे रस्त्यांवर वाहतूक ठप्प झाली आहे. अठ्ठावीस ऑगस्ट रोजी माडखिंडणी येथील माळेगावात सीप नदीच्या पुरात अडकलेल्या तीस विद्यार्थ्यांचा घटनेच्या पार्श्वभूमीवर हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. नागरिकांनी आणि विशेषतः लहान मुलांनी नदी नाल्यांच्या जवळ जाऊ नयेत असे आवाहन प्रशासनाने केलं आहे. प्रशासनाकडून परिस्थितीवर बारीक लक्ष ठेवलं जात आहे. यवतमाळमध्ये मुसळधार पावसामुळे पूरसदृश स्थिती निर्माण झाली आहे. याच पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील उमरखेड, महागाव आणि पुसद तालुक्यातील शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. यवतमाळमधील परिस्थिती आपण बघितली आहे, तेव्हा सुरक्षित राहा आणि प्रशासनाच्या सूचनांचे पालन करा.